Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
करतो. ठाण्याच्या रायलादेवी तलावामध्ये जर बघितलं तर परवा एका 14 वर्षाच्या मुलाचा जो आहे बुडून जो आहे मृत्यू झाला. त्यानंतर प्रशासनाला मात्र ह्याचा काही थांगपत्ता जो आहे तो दिसत नसल्याचा प्रकार समोर आला. मनसेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी थोड्याच वेळापूर्वी वाघे प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्त आहेत त्यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांना कोणताही प्रकार जो आहे या संबंधीचा माहीत नसल्याची बाब जी आहे ती समोर आलेली आहे. मात्र आता मनसेने जे आहे हा संपूर्ण प्रकार जो आहे तो आता प्रशासनाकडे मांडलेला आहे. नेमकी काय आता मनसेची मागणी आहे ते देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
सर, काय सांगा?
सर, आता प्रभाग समितीला भेट दिली, मॅडमशी बोललात, काय नेमकी चर्चा झाली आणि आता काय नेमकी मागणी आहे मनसेची?
दुर्दैव असं आहे की त्या प्रभाग समितीच्या उपायुक्त आहे त्यांना प्रकारच माहिती नाही अजून. म्हणजे हेच आमचं दुर्दैव आहे, इथनंच आमची सुरुवात आहे. आमची एकच मागणी आहे की ह्या ज्या कुटुंबाने आपला तरुण मुलगा गमावलाय, म्हणजे महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे ह्या मुलाचा जीव गेलाय. इथे बघाल तुम्ही कुठल्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था नाहीये, कुठलंही कंपाऊंड नाहीये. त्यामुळे सुरक्षा व्यवस्था नसल्यामुळे या कुटुंबातील आपल्या तरुण मुलाला गमवावं लागले. तर आमची एकच मागणी आहे की महापालिकेने या कुटुंबाला मदत करावी, या कुटुंबातील कोणा व्यक्तीला महापालिकेच्या सेवेमध्ये सामावून घ्यावं, अशी आम्ही मागणी आमचे शहराध्यक्ष रवींद्र मोरे व जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली लवकरच आयुक्तांची भेट घेऊन आम्ही मागणी करणार आहोत.
संदीपजी, काय सांगाल? विभागाध्यक्ष आहेत कोपरी पाचपाखाडीचे, 14 वर्षाचा मुलाचा मृत्यू झालाय बुडून, याकडे कोणत्याही प्रकारची सुरक्षा या ठिकाणी दिसत नाही आपल्याला.
आता हे पालिका प्रशासनाचं अपयशच म्हणावं लागेल. आज 16 वर्षाचा जो तरुण आज इथे आला आणि दुर्दैवाने त्याला पाण्याचा अंदाज नाही आल्यामुळे तो बुडाला. पण इथे तुम्ही बघाल तर कुठेही कुठलाही सुरक्षा कर्मचारी नाही आहेत, कुठलीही आपत्ती व्यवस्थापनाचा इथे कुठला व्यवस्था नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की ह्यावरती कुठेतरी ठोस उपाययोजना व्हायला हव्यात. इथे पालिका प्रशासनाचं कुठेतरी कर्मचारी नेमायला हवेत. इथे तुम्ही बघाल तर सूचना फलक एक पण नाही आहेत. कुठलेही सूचना फलक या पालिका प्रशासनाच्या माध्यमातून इथे उभारले गेले नाही आहेत, लावले गेले नाहीत. त्यामुळे आमची एक आता विनंती आहे, जसे आमचे सन्माननीय मनोहर चव्हाण साहेब बोलले की त्यांच्या कुटुंबातला एक जो मुलगा गमावलेला आहे त्यांनी, तर त्याला कुठेतरी पालिका प्रशासनानं त्याच्यामध्ये सामावून घ्यावं आणि त्यांना कुठेतरी एक चांगल्या प्रकारे आधार द्यावा.
नातेवाईकांशी देखील आपण जे आहे ते संवाद साधू.
साहेब, मी माझ्या नाताला वारलेला आहे. तर आता त्याच्या मुलाला कुठेतरी काम लावा. माझ्या मुलाचा वाल पण खराब झालेला आहे त्याच्या वडिलाचा. तर ते दोन मुलं आहे, त्याला कुठेतरी काम द्या.
आता इथं अजून पण काय इकडं या प्रशासन
इकडं तर तुमचे सरकारी नोकरीवाले माणसं पण नाही ठेवले, पोलीस अधिकारी पण नाही आहेत ना, दुसरे माणसं पण नाही तिकडे, वॉचमॅन लोक तुमच्या तळ्याला राखायला.
काय कुटुंबाची अवस्था आहे?
मग आता काय करायचं? आमच्या घरात 3 दिवस झाले, आमच्या घरात अन्न पाणी नाही, शिजानी काय नाही. कोणी कार्यकर्ता पण आले नाहीत आमच्याकडे बघायला, ना सरकारी पण नाही आले, ना पोलीसवाले पण नाही. तिथं ठेवायला गेलं तिथं ठेवू पण नव्हते द्यायना आम्हाला, अडवायला आलेले. काय करायचं त्याला? कब्रस्तानामध्ये व्यवस्था पण नाहीये.
मुलाला तुमच्या बाहेर कोणी काढलं? महापालिकेच्या
महापालिकेवाल्यांना नाही काढलं, बाहेरच्या लोकांनी काढलेलं. काढलेलं.
महापालिकेचे लोक
नव्हते ना, आलेच नाही ते, कोणीच नाही आले.
महापालिकेचे फायर ब्रिगेड वगैरे कोणीच नव्हते आले?
फायर ब्रिगेडवाले आले होते, ते लोक 4-4.5 तास शोधत होते त्याला, पण त्यांना काही भेटत नव्हता तो. तर इथला एक लोकल आहे प्रशांत आमले म्हणून, तो बोलला मी 20 मिनिटात शोधून देतो. त्यांनी 20 मिनिटात खरोखर काढून दाखवला मुलगा.
का का कशामुळे घडलं हे, काय काय त्याबद्दल काय माहिती आहे का? कशा
काहीच माहित नाही. आता इथले लोक जर कोणी असते तर कदाचित ही अवस्था झाली पण नसती. त्याच्यावर आता काय ते त्यांचंच असेल काहीतरी. आता त्यांनी जर सिक्युरिटी ठेवली असती तर त्या मुलाचा अपघात झालाच नसता, पहिली गोष्ट.
थांबा थांबा.
आमचा मुलगा, ते मुलगा पाण्यात पडल्यावरती जेव्हा ओरडत होता ना मदतीसाठी, तेव्हा कोणी त्याला मदत पण केलेली नाही. त्याला मदत केली असती तर त्याचा जीव पण वाचला असता.
तो एकटाच गेलेला का मित्र आले?
3-4 जण होते. तर ते एक एक माणसाने त्याला कसं तरी दोघांना काढलं. ते बोलला माझा भाऊ पण डुबतोय. ते बोलला आम्ही नाही काढत त्याला, ते पलीकडे गेला तर आम्ही त्याला काढत नाही, लांब गेला म्हणून आम्ही त्याला काढत नाही बोलले. आणि ते इथून आमच्या साठेनगर पर्यंत तो म्हणजे सगळ्यांना सांगत आला, तरी कोणी त्याची काळजी घेऊन त्याच्या मागे किंवा कोणी इथं आलं नाही त्याला बघायला.
नक्कीच हाच तो रायलादेवी तलाव आहे आणि ह्याच तलावामध्ये जर आपण बघितलं तर ती 5 मुलं जी आहे ती पोहण्याकरता आलेली, मात्र त्यामधल्या एका 16 वर्षीय मुलाचा जो आहे तो बुडून मृत्यू झाला. त्याच्यानंतर ह्या संपूर्ण घटनेची जी आहे माहिती ज्या आहेत वागळे प्रभाग समितीच्या ज्या काही सहाय्यक आयुक्त आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती जी आहे ती त्यांना माहीत नव्हती. ही सर्व बाब जी आहे जेव्हा मनसेचे कार्यकर्ते सहाय्यक आयुक्तांना भेटायला गेल्यानंतर ही बाब समोर आलेली आहे. त्यामुळेच MIDC असेल किंवा ठाणे महानगरपालिका प्रशासन असेल यांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन जे आहे येत्या काळामध्ये ह्या तलावाभोवती जर आपण बघितलं तर सुरक्षा रक्षक नेमण्याची मागणी जी आहे ती आता मनसेने केलेली आहे आणि त्या कुटुंबाला, कुटुंबातील एका सदस्याला जे आहे MIDC असेल किंवा ठाणे महानगरपालिका प्रशासनामध्ये जे आहे त्यांना एक प्रकारची नोकरी देऊन जे आहे त्यांना एक प्रकारचा आधार देण्याची देखील मागणी जी आहे ती मनसेने आता या ठिकाणी केलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.